राजू कोयल, हाय राजू दादा, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. लाईक केलं, ओके, धन्यवाद लाईक केल्याबद्दल दादा. आणि तुमचे पण व्हिडिओ बघितले मी, तर छान व्हिडिओ आहे, फक्त कमेंट नाही केली. श्री स्वामी समर्थ राम, श्री स्वामी समर्थ दादा. झाला का चहा पाणी? रामकृष्ण हरी. चहा पाणी झाला का तुमचा? आणि शेतीमध्ये काय काम चालू आहे आता दादा? काय जेवण झालं का? तब्येत बरी आहे का? हो, तब्येत ठीक आहे दादा, तुमची बरी आहे का? आणि शेतीमध्ये काय काम चालू आहे आता तुमचं पण? ताई, शेती काम करून खरोखर यूट्यूब चालवणं सोपं नाही हो, भरपूर अवघड आहे. पण ते असं आहे, आपण करतो म्हणून आपल्याला माहिती आहे की किती यूट्यूब अवघड आहे असं शेती काम करून. पण लोक एक कमेंट टाकायला सुद्धा अडकते नाही किंवा व्हिडिओ बघायला सुद्धा अडकते नाही. मला तुम्हाला लाख लाख सलाम तुम्हाला. ओके, धन्यवाद राजू दादा. मी आलो ताई. स्वागत तुमचं पण आपल्या लाईव्हमध्ये अनिल दादा. झाला का चहा पाणी तुमचा? अनिल दादा नमस्कार.
काळजी घ्या ताई, बाय बाय. जय किसान, जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र दादा. आणि पाऊस झाला का तुमच्याकडं? आमच्याकडं तर आज पाऊस नाही आहे, काल खूप पाऊस होता. योगिता ताई, माझी छोटी बहीण, नमस्कार. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हमध्ये. झाला का तुमचा चहा पाणी अनिल दादा? बोला पटपट कमेंट करा. मिस्टर आर्मी शॉर्ट्स, तुम्ही मला चहा नाही दिला. मग या चहा प्यायला, नाही दिला तर. तुमचा चहाचा टायमिंग नसतो, तुमचा जेवणाचा टायमिंग असतो. जेवण 1 वाजता असतं, पण ड्युटीवर काही चहा नसतो. आर्मी नीट कमेंट कर. आर्मी बोलतोय, देशाचं रक्षण करतो तो एक स्त्रीचं नाही करू शकत. ब्लॉक करा ताई याला. म्हटलं आर्मी बोलतोय आणि कमेंट कशा टाकतोय. राजू दादा नमस्कार. राजू दादा गेले वाटतं. बोला पटपट, 92 जणांवरती कमेंट करा, कारण मला पण थोडंसं काम आहे शेतीमध्ये, तर वाल निंदायचा राहील थोडासा. जेवण काय बनवलं ताई? जेवण आज आहे ना कढी केली होती, कढी दह्याची कढी आणि भजे, कढी भजे.
लाईक केले आहे, ओके, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. कढी भजे. कढी जर केली तर भजे करावेच लागतात, तशी खाती नाही बिगर भजेची कढी. हाय ताई, तर हा स्वागत आहे तुमचं लीलाधर दादा, खूप दिवसातून लाईव्ह आले तुम्ही आपल्या. आणि संगीता ताई पण आले, तर स्वागत आहे संगीता ताई तुमचं पण आपल्या लाईव्हमध्ये. झाला का चहा पाणी? आणि आज कोणती ड्युटी तुम्हाला, का ड्युटी करून आल्या सकाळीच? कशा आहेत ताई? मी ठीक आहे ताई, तुम्ही कशा आहे? आणि पाऊस काय म्हणतो, आज पाऊस आहे का तुमच्याकडं? आमच्याकडं आज पाऊस नाही आहे. काल खूप पाऊस होता 2 दिवसापासून, पण आज काही पाऊस नाही आहे आमच्याकडं. तर व्हिडिओ टाकलेला आहे बघा मी, भरपूर पाऊस झाला आमच्याकडं 2 दिवस. आणि ड्युटी कोणती संगीता ताई आज? नाईट आहे का आल्या ड्युटी करून? माझी नाईट आहे ताई. हो, नाईटले तर वैतागच आणला तुम्हाला भरपूर. संगीता ताई, काय झालं? काय झालं हो? नाराज का बरं आहे अशा? नमस्कार करून का तोंड हे केलं संगीताताई, सुकवलं? जाऊ द्या अनिल दादा. काय हो संगीताताई, सांगण्यासारखं नाही आहे का? तुमच्यावर नाराज आहे मी अनिल दादा. हो, झाला का चहा ताई? हो अविनाश दादा, चहा झाला. तुमचा झाला का चहा अविनाश दादा? नाराज आहे ना माझ्यावर, सॉरी. अनिल दादा लाईव्हला नसतील गेले ताईच्या. आणि बर्थडे छान झाला ताई तुमचा, व्हिडिओ बघितले मी. स्वयंपाक झाला का मग? आणि ड्युटी किती वाजता संध्याकाळी 9ला जावं लागतं का संगीता ताई? मीनाताई पण आले. नमस्कार मीनाताई, स्वागत आहे तुमच्या आपल्या लाईव्हमध्ये. झाला का चहा पाणी? जाऊ द्या.
संगीता, मला माहीत होते तुम्ही नाराज होणार. हो ताई, 8 वाजता जायचं आहे. हो का? 8 ते किती सकाळी का 7 वाजेपर्यंत? 8 ते 7. ठीक आहे, तर सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल.